अमेरिकेमध्ये पुन्हा एकदा ट्रम्प युग सुरू झालंय. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. ते अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष आता बनले आहेत. अमेरिकेची सत्ता दुसऱ्यांदा त्यांच्या हाती आली आहे. ट्रम्प यांनी शपथ घेण्यापूर्वी जेडी वन्स यांनी अमेरिकेचे उपाध्यक्ष म्हणून शपथ घेतली. आजच्या पहिल्याच भाषणामध्ये त्यांनी आपले इरादे स्पष्ट केले. त्यांच्या भाषणातील महत्वाचे 10 मुद्दे आपण पाहूयात. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. Trump भाषणाच्या सुरुवातीलाच म्हणाले, अमेरिकेचे सोनेरी दिवस आता सुरू झाले आहेत. ट्रम्प राजवटीमध्ये अमेरिका फर्स्टवर लक्ष केंद्रित केलं जाईल. समृद्ध अमेरिका निर्माण करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आमचं सार्वभौमत्व अबाधित राहणार आहे. जो बायडेन यांनी न्यायव्यवस्थेचा गैरवापर केला असा गंभीर आरोप ट्रम्प यांनी बायडेन यांच्यावर केलाय. बायडेन यांचा समाचार घेताना ट्रम्प पुढे म्हणाले की बायडेन यांनी समाजाची जडणघडण तोडली, ते जागतिक घडामोडी हाताळू शकत नव्हते. बायडेन यांच्या राजवटीमध्ये गुन्हेगारांना आश्रय मिळाला. सीमांच्या सुरक्षेबाबत ते काहीही करू शकले नाही. घुसखोरीच्या अतिशय महत्वाच्या मुद्द्यावर ट्रम्प यांनी भाष्य केलं. ते म्हणाले की आज संपूर्ण व्यवस्था बदलणार आहे. अमेरिका आता घुसखोरी होऊ देणार नाही. जग आमचा वापर करू शकणार नाही. लोकांनी मला बदलासाठी निवडून दिले. मला 8 वर्षांपासून आव्हान दिलं जात होतं. माझ्या हत्येचा सुद्धा प्रयत्न झाला. आता अमेरिकेमध्ये झपाट्याने बदल होणार आहे. ट्रम्प यांनी आपल्या भाषणामध्ये अनेक घोषणा केल्या. त्यापैकी सर्वात मोठी घोषणा म्हणजे आणीबाणीची. ट्रम्प यांनी मेक्सिको सीमेवर आणीबाणी जाहीर केली आहे. त्यांनी दक्षिण सीमेवर सुद्धा आणीबाणी जाहीर केली आहे. यावर बोलताना ट्रम्प म्हणाले, मेक्सिको सीमेवर भिंत बांधण्याचं काम केलं जाईल. संघटित गुन्हेगारी विरोधात कामाला आजपासून सुरुवात होणार आहे. महागाई कमी करण्यासाठी सुद्धा आम्ही काम करू. इतर देशांवरील कर आणि शुल्क वाढवण्याबाबत सुद्धा ट्रम्प यांनी भाष्य केलं. आम्ही देशातील कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा रुळावर आणू. अमेरिकेतील लोकांना भाषण स्वातंत्र्य असेल. आम्ही अमेरिकेच्या शत्रूंचा पराभव करू. अमेरिकेतील ड्रग्ज तस्करांना दहशतवादी घोषित करण्याची घोषणा सुद्धा ट्रम्प यांनी केली. जगात काही ठिकाणी सुरू असलेल्या युद्धस्थितीवर ट्रम्प यांनी भाष्य केलं. ते म्हणाले, मी देशांना एकत्र करण्याचा प्रयत्न करेन. शांतता प्रस्थापित करणं हे माझं प्राधान्य आहे. विरोधकांवर सूडबुद्धीची कारवाई होणार नाही. अमेरिकन सैनिकांचे अधिकार वाढवले जातील. मी युद्ध थांबवण्याचा प्रयत्न करेन. अमेरिकेचे सैन्य दुसऱ्याच्या युद्धामध्ये जाणार नाही. जगाने मला शांतीचा दूत म्हणून ओळखावे अशी माझी इच्छा आहे. ट्रम्प यांनी आपल्या भाषणात चीनला खडेबोल सुनावले आहेत. चीनला आव्हान देताना ते म्हणाले की पनामा कालव्याच्या माध्यमातून चीनचे सर्वस्व संपवू, पनामा कालवा परत घेणार असं ट्रम्प यांनी ठणकावून सांगितलंय. इस्रायल बाबत ट्रम्प म्हणाले, माझ्या शपथविधीपूर्वी इस्रायली ओलीस सोडले. मध्यपूर्वेत शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणार. गल्फ ऑफ मेक्सिकोचे नाव बदलून गल्फ ऑफ अमेरिका करण्यात येणार आहे. अमेरिकेसाठी काहीही अशक्य नसल्याचं ट्रम्प यांनी अधोरेखित केलं. आपल्या सडेतोड व्यक्तिमत्वासाठी ट्रम्प प्रसिद्ध आहे. ट्रम्प यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर आता अनेक गोष्टी बदलणार आहेत. युक्रेन आणि रशियाच्या युद्धाबाबत ट्रम्प काय धोरण आखतील, चीनला ते कसं उत्तर देतील, भारताशी संबंध कसे असतील, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं ट्रम्प यांच्या कार्यकाळातून आपल्याला मिळणारच आहेत.